महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सवाला 1 मे ते 12 मे या कालावधीपर्यंत सुरुवात झाली आहे. संस्कार सेवाभावी संस्थेच्या वतीने या आंबा महोत्सवाचं संयोजन करण्यात आलं आहे. गावदेवी मैदानात सध्या हा आंबा महोत्सव सुरू झाला आहे. 1 मे ते 12 मे या कालावधीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा आंबा महोत्सव नसून ही चळवळ आहे, असं आमदार श्री संजय केळकर यांनी सांगितलं. एकीकडे आंबा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही, दुसरीकडे ग्राहकाला मात्र चढ्या दराने आंबा विकत घ्यावा लागतो. त्यामुळे बऱ्याचदा ग्राहकाचा कल आंबा विकत न घेण्याकडे असतो आणि भाव मिळत नसल्याकारणाने आंबा उत्पादक शेतकरी मात्र गरीब राहतो. ही दरी लक्षात आल्यानंतर आमदार श्री संजय केळकर यांनी या आंबा महोत्सवाला सुरुवात केली आणि बघता बघता हा आंबा महोत्सव ठाणेकर नागरिकांमध्ये चांगलाच लोकप्रिय झाला. दरवर्षी कोट्यवधी रुपयांची आंबा विक्री या ठिकाणी होत असते. अनेक आंबा उत्पादक शेतकरी या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात. अनेक ग्राहक या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात आणि आंबा महोत्सवातच खरेदी करत असतात. उत्कृष्ट दर्जाचा आंबा अतिशय योग्य भावामध्ये या ठिकाणी मिळत असल्याकारणाने ग्राहक आणि उत्पादक ह्या दोघांनाही या ठिकाणी येण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस असतो.
केतकी महादेव मोंडकर. गेली अनेक वर्षे मी यामध्ये सहभागी आहे आणि चांगला म्हणजे असा रिस्पॉन्स चांगला मिळतो. एक आवडीने करते मी स्वतः आणि खूप खेळीमेळीचं वातावरण असतं. म्हणजे तावडे सर पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स हे करतात, रिस्पॉन्स देतात. ते समाधानी आहेत.
तीन चार क्वालिटीमध्ये हापूस आंबो असा आपल्याकडे, साईजनुसार आंबो असा बघू शकतास. हे बघा, 900 रुपये, 800 रुपये, 700 रुपये, साईजनुसार आंबो असा. पेटी हवंय तर पेटी पण जशी रिक्वायरमेंट असा तसो आंबो हाडून देतय.
मी सृष्टी चव्हाण. आपल्या कोकणाची जर संस्कृती जपायची असेल तर दरवर्षी आंबा महोत्सवाला या आणि आपला कोकणाचा आमदार हापूस आंबा खा.
मी हेमंत मल्हारराव नेवकर, राहणार कळवा, पारसिक नगर. साधारणपणे मी हे तिसरं वर्ष आहे माझं. खूप छान वाटतं, म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बघायला मिळाले, त्याच्या चवीसुद्धा चाखायला मिळाले. नंतर कोकणातले जे काही ते त्यांचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा इथं बघायला मिळतात, खायला मिळतात आणि खूप एकदम खूपच चांगल्या पद्धतीने स्वस्त मिळतो आंबा.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजाबाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक 1 ते 12 मे 2024. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक 1 ते 12 जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 2024, 1 मे ते 12 मे 2024 या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.